शिवप्रताप दिन, शिवाजी महाराजांनी अफजल खानला कसं ठार मारलं? दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी विजापूरच्या आदिलशाहीचा सरदार आणि शिवाजी महाराजांमध्ये झालेल्या संघर्षात शिवाजी महाराजांनी अफजल खानला कंठस्नान घातले होते. या दिवसाची आठवण म्हणून आजही महाराष्ट्रात शिवप्रताप दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणतीस वर्षाच्या शिवाजी महाराजांनी वाघनखाच्या साह्याने अफजल खानला ठार केलं. हजारोंचे सैन्य घेऊन आलेल्या अफजल खानाला शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांच्या साह्याने मारले. ही घटना अत्यंत चमत्कृतीपूर्ण आहे. पण त्याचसोबत हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे की या घटनेमुळे शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची चमक संपूर्ण देशात पाहिली गेली. स्वराज्याच्या निर्मितीसाठी ही घटना अत्यंत महत्त्वाची होती. स्वराज्याचा विस्तार थांबवण्यासाठी जे प्रयत्न सुरू होते त्याला शिवाजी महाराजांनी थेट आव्हान दिले होते आणि स्वराज्याचा विस्तार यशस्वीपणे सुरू ठेवला होता. स्वराज्य विस्तारासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रसंग कसा घडून आला? आपल्या जनतेचे राज्य असावे, रयतेचे राज्य असावे आणि यासाठी आपला स्वतंत्र सार्वभौम भूभाग असावा, म्हणजेच स्वराज्य असावे अशी शिवाजी महाराजांची इच्छा होती. महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने प्रकाशित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रात सर्व घटनाक्रम नमूद करण्यात आला होता. त्यासाठी त्यांनी जावळीचा प्रदेश हस्तगत करून स्वराज्य विस्ताराची मुहूर्तमेढ रोवली होती. जावळीच्या प्रदेशात मोरे घराण्याचा वचक होता. मोरे घराणे हे सरदारांचे घराणे होते. मोरे कुटुंबातील पुरुषांना चंद्रराव हा किताब असे. यशवंतराव मोरेंच्या कार्यकाळात जनतेला अधिकाराच्या जाचाला सामोरे जावे लागायचे. यांचा बंदोबस्त करून हा प्रदेश स्वराज्यात घ्यायचा शिवाजी महाराजांनी ठरवले. शिवाजी महाराजांनी या घराण्यातील चंद्रराव यशवंतराव मोरे यांचा पराभव करून त्यांना जावळीच्या लढाईत सत्तावीस ऑगस्ट सोळाशे छप्पनला ठार केले. हा विजय शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाचा विजय ठरला. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि स्वराज्य स्थापनेस अनुकूल पार्श्वभूमी तयार झाली. जावळीच्या विजयामुळे पार्श्वभूमीतील घाटांमध्ये आणि कोकणात शिवाजी महाराजांचा दरारा वाढला. पण त्याचवेळी आजूबाजूची राज्य देखील सावध झाली. शिवाजी महाराज हे आदिलशाहीच्या केंद्रावर हल्ले करत असत. त्याचवेळी त्यांनी मुघलांकडे असलेल्या जुन्नरवर देखील हल्ला केला. त्यावेळी औरंगजेब हा दक्षिणेचा सुभेदार होता. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करावा यासाठी मुघल सम्राटाचा मुलगा आणि दक्षिणचा सुभेदार असलेल्या औरंगजेबाचा दबाव होता.
विजापूरचे आदिलशाहीतील काही भागांवर शिवाजी महाराजांचे सातत्याने हल्ले होत असत. त्यामुळे शिवाजी महाराजांचा एकदाच काय होईल तो बंदोबस्त करून टाकला पाहिजे असे आदिलशाहीला वाटत होते. या सर्व गोष्टी घडत असताना औरंगजेब दिल्लीत परतला आणि त्याने शहाजहान शहाला नजरकैदेत ठेवून स्वतःला सम्राट घोषित केले. शिवाजी महाराजांनी त्यांना मानाचे वस्त्र पाठवले आणि औरंगजेबाने देखील प्रतिभेट म्हणून मानाचे वस्त्र पाठविले. शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यात सलोखा निर्माण झाला असे चित्र दिसत होते, पण शिवाजी महाराजांच्या कारवाया वाढत होत्या. त्या रोखाव्या त्यासाठी दिल्लीने विजापूरला दबाव टाकला होता. अफजल खानाची निवड कशी झाली? शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने अफजल खानाची निवड केली. अफजल खान हा भोसले घराण्याचाच वैरी होता. त्याने शिवाजी महाराजांना अटक केले होते, तर शिवाजी महाराजांचे भाऊ संभाजी महाराज यांना कर्नाटकच्या लढाईत ठार केले होते. तोच अफजल खान शिवाजी महाराजांचा महाराजांना अटक करण्यासाठी त्यांच्याच मुलुखात येणार होता. जेव्हा अफजल खानाने शिवाजी महाराजांना पकडून आणण्यासाठी विडा उचलला तेव्हा तो काय म्हणाला याबद्दल सभासदाच्या बखरीत एक वाक्य आहे. तेव्हा खान म्हणाला, शिवाजी महाराजांच्या तळ्या घोड्या निशी जिवंत कैद करून आणतो. म्हणजे सहज शिवाजी महाराजांना अटक करता येईल असा आत्मविश्वास तो बाळगून होता. पण खरी गोष्ट अशी होती की विजापूरच्या राजाने अफजल खानाला स्पष्टपणे सांगितले होते की शिवाजी महाराजांचा नाश करावा. अफजल खानाची मोठ्या फौजेनिशी स्वराज्याच्या मुलखावर आला. जनतेला जाच देण्यास त्याने सुरुवात केली, जेणेकरून शिवाजी महाराजांसमोर येतील आणि त्यांना जेरबंद करता येईल. खानाजवळ बारा हजार अश्वदळ होते, दहा हजार पायदळ होते, पंच्याहत्तर मोठ्या तोफा आणि चारशे पन्नास पहाडी तोफा होत्या. खानाचा उपद्रव वाढत चालला होता. त्यात शिवाजी महाराजांच्या वकिलांमध्ये आणि खानाच्या वकिलामध्ये वाटाघाटी सुरू होत्या. तेव्हा शिवाजी महाराज आणि अफजल खान यांनी प्रत्यक्ष भेटून यावर तोडगा काढावा असे पक्षाचे म्हणणे होते. अफजल खानाला ठार मारले तेव्हा शिवाजी महाराजांच्या मुलखात असलेल्या प्रतापगडाच्या माचीवर शामियाना उभारून त्या ठिकाणी दोघांनी भेट घेण्याचे ठरवले. दोघांसोबत प्रत्येक दोन सेवक आणि काही अंतरावर दहा अंगरक्षक राहतील असे ठरवले. शिवाजी महाराजांनी आपल्या संरक्षणासाठी चिलखत आणि शिरस्त्राण घातले होते. त्यांच्यासोबत जीवा महाला आणि संभाजी कावजी हे दोन अंगरक्षक होते. खानासोबत सय्यद बंडा होता. शिवाजी महाराजांनी त्यांच्यावर हरकत घेत त्याला मंडपाबाहेर जाण्यास भाग पाडले. शिवाजी महाराज आणि अफजल खान समोरासमोर आले. शिवाजी महाराजांना आलिंगन देण्यासाठी खानाने हात पसरले आणि त्याचे मस्तक काखेत दाबून त्यांच्यावर जमदाडाने खजिराने वार केला. पण शिवाजी महाराजांनी चिलखत घातलेली असल्यामुळे त्यांना काहीही झाले नाही.
शिवाजी महाराजांनी अत्यंत चपळाईने सर्व परिस्थितीचा अंदाज घेतला आणि त्यांना अंगरख्यात आणलेल्या छोट्या कृपाणाने आणि वाघनखाने अफजल खानाला ठार मारले. हे कसे झाले याबद्दल मराठा अँड दख्खनी मुसलमान्स या पुस्तकात आर एम इतिहासाने लिहिलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधासाठी नियोजन केल्यानंतर जिजाऊ मासाहेब आशीर्वाद घेऊन ते प्रतापगडावर आले. त्यांनी आपल्या सुती अंगरख्याखाली लोखंडी चिखलत तसंच टोपीखाली लोखंडी शिरस्त्राण घातलं. उजव्या हाताच्या कोपऱ्यात त्यांनी छोटं कट्ट्यार बिचवा लपवली, तर डाव्या हाताच्या बोटांच्या मधल्या भागात वाघनख्या हे छोटं शस्त्र बेमालूमपणे दडवून ठेवलं. भेटीसाठी जात असताना आपण घाबरलो आहोत हे भासवण्यासाठी शिवाजी महाराज वारंवार काही ना काही कारणे दाबून दाखवून थांबत होते. भेटीवेळी अफजल खान शिवाजी महाराजांच्या दिशेने आला. गळाभेट करण्याच्या दरम्यान अफजल खानाने शिवाजी महाराजांना आवळण्याचा प्रयत्न केला असता महाराजांनी वाचखान्याच्या मदतीने त्यांचा कोतळा बाहेर काढला. अफजल खान ठार झाल्यावर पुढे काय घडलं? खान ठार झाल्यावर त्यांच्या सेवकांनी महाराजांवर हल्ला चढवला. त्यांना महाराजांनी ठार केलं. सय्यद बंडा तत्काळ आत आला, त्याला जीवा महालांनी ठार केलं. आता महत्वाची गोष्ट ही होती की खानाच्या सैन्यात काय करायचे आहे. त्याचे सैन्य भरपूर मोठे होते आणि अनेक सरदार त्यांच्यासोबत आलेले होते. त्यांना हरवणे आवश्यक होते. शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार तुफानचा इशारा देण्यात आला. अफजल खानाला तळाजवळ हल्ला करण्यासाठी नियोजन शिवाजी महाराजांनी करून ठेवले होते. त्यानुसार प्रतापगडाच्या पायथ्याशी तसेच त्या भागातील जंगलात लढाया झाल्या. यामध्ये कान्होजी जेथे चिंबिलकर देशमुख, बाजी सर्जेराव यांनी खानाच्या सैन्याचा धुवा उडवला. अनेकांनी शरणागती पत्करली. त्यांना शिवाजी महाराजांनी अभय दिले. खानाकडील हिरे जवाहर दागदागिने स्वराज्याच्या खाणीत घेण्यात येतील, खजिन्यात घेण्यात येतील. या विजयानंतर शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली जावळीचा प्रदेश आणि मावळ प्रदेश पूर्णपणे आला. अनेक वर्षापासून जहागीरदारांच्या जाचाला कंटाळलेल्या जनतेने सुटकेचा निश्वास घेतला. अशा रीतीने स्वराज्याच्या निर्मितीच्या इतिहासातील सोनेरी पान शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी लिहिले. पुढे कशी घोडदौड झाली? अफजल खानाला ठार मारल्यावर विजापूरच्या सैन्याने दानादान उडवली, तर इकडे शिवाजी महाराजांच्या सैन्याला मोठी लूट प्राप्त झाली. नेताजी नेताजी पालकरांच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या प्रांतात आणि कोकणात मोठी मजल मारायला सुरुवात केली. अफजल खानच्या मृत्यूनंतर अगदी काही दिवसाच्या आत शिवाजी महाराजांनी कोल्हापूर, पन्हाळा आणि कोकणात मोठा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. शिवाजी महाराजांकडून हा प्रदेश आणि लूट परत मिळवण्यासाठी आलेल्या आदिलशाहीने पाठवलेल्या रुस्तुम ए जमान आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान यांच्यातही पराभव शिवाजी महाराजांनी केला. अफजल खानाच्या पराभवानंतर आदिलशाहीच्या साम्राज्याला एकापाठोपाठ एक जब्बर धक्के देण्याचे काम महाराजांनी केले.